अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करत आहोत. आज आपण हरिपाठाचा तिसरा आणि चौथा जो अभंग आहे त्याचं थोडंसं मर्म हे जाणून घेणार आहोत. तर तिसरा अभंग असा आहे: त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ, सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविण मन व्यर्थ जाय, अव्यक्त निराकार नाहीच्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. आपली जी सुंदर सृष्टी आहे ना, ती ब्रह्मदेवानी निर्माण केली आणि तिची सुरुवात त्यांनी स्वतःच्या आत्म्यापासून केली. नंतर पंचमहाभूत, सप्तपाताल, सप्तलोक, दाही दिशा, सजीव, समजीव, निर्जीव अशी असंख्य प्रजा त्यांनी निर्माण केली. पण त्याचं काही समाधानच होत नव्हतं, म्हणून तो तप करायला गेला. आणि तप करून आल्यानंतर एवढी जी सृष्टी निर्माण केली होती तिच्यातला एक सूक्ष्म परमाणू काढला आणि एक नवा जीव तयार केला. तो दोन डोळे, नाक, तोंड, दोन कान, हात, पाय, छोटासा मेंदू, प्रगल्भ असलेला असा मानव त्यांनी तयार केला. तो मानव जेव्हा त्याच्या समोर आला तेव्हा त्या मानवाने त्याला एक प्रश्न विचारला, कोहम, मी कोण आहे? तेव्हा ब्रह्मदेवाला अत्यंत आनंद झाला, कारण असं कुणीही त्याला आजपर्यंत इतकी सृष्टी निर्माण करेपर्यंत विचारलं नव्हतं. आणि मग तू परमात्मा आहेस, तू सोहम आहेस हे तुला कळावं म्हणून विश्वाच्या पसाऱ्यामध्ये सोडून दिलं. या मनुष्य देहाला सहा विकार आहेत, पण सहा विकार असूनही हाडाच्या खांबावर उभारलेलं, बांधलेलं हे जे शरीर आहे त्याच्या आत जो आहे तो योगेश्वर आहे. आणि त्या योगेश्वराची ओळख झाल्याशिवाय मरून जाणं म्हणजे काय? तर श्री गुरुनाथ बाबा दंडवते असं म्हणत असत की ही आत्महत्याच आहे. तर ते त्याला कसं ओळखायचं यासाठी आपल्याला हरिपाठ हा माऊलींनी सांगितलेला आहे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ.
ही प्रकृती ही त्रिगुण आहे, सत्व, रज आणि तम. ही प्रकृतीच खेळ खेळते. ती फार मोठी अशी शक्ती आहे. पदार्थ घडवणं, मोडणं हा तिचा खेळ जो आहे तो सतत सतत असा चालू असतो. आणि म्हणूनच आत्मा हा स्थिर आहे. जेव्हा मनुष्य देहामधून आत्मा निघून जातो तेव्हा प्रकृती जायला काही वेळ लागतो. आणि म्हणून तुम्ही पहा, आपण नेत्रदान करतो ना, तर त्याला 6 तासाचा अवधी असतो. 6 तासात डोळे जे आहेत ते काढता येतात, कारण प्रकृती उपस्थित असते. आणि मग तिला जो आत्मा आहे तो निघून गेला हे कळतं, नंतर ती निघून जाते. आणि म्हणूनच असं म्हटलंय की अनित्य अशा प्रकृतीकडे पाठ फिरवून तुम्ही अनंत अशा नामाचं, अनंत असा जो परमेश्वर आहे त्याच्या नामाचं सद्गुण जे आहे तो सारासार विचार आहे असं माऊली म्हणतात. सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविण मन व्यर्थ जाय. जे हरी जर नसेल तर मग त्याला काय अर्थ आहे? समाजामधून काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आमचे सद्गुरू श्री नाना महाराज तराणेकर असं म्हणत असत की वनामध्ये जाऊन तर कोणालाही कंद खाता येतो, पण शहरात राहून कंद खाऊन दाखवा मग मानता येईल, असं म्हणत असत. तर समाजामधलं काय घ्यायचं आणि समाजामध्ये मन किती घालायचं हे माऊली सांगतात की त्याच्यामध्येच जर आपण गुंतून गेलो तर त्यात हरी दिसला पाहिजे. हरी जर दिसला नाही तर ते सर्व व्यर्थ आहे असं. आणि तो कसा आहे भगवंत? हा कोरा करकरीत. तर कोरं करकरीत मन घेऊन त्याच्याजवळ जा असं माऊली म्हणतात. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भज. या परमेश्वराला कुठलाही आकार नाही, तो कोणत्याही आकारामध्ये तुमच्यासमोर प्रगट होऊ शकेल. पण तो तुम्हाला इष्ट आकारात येईल असं मुळीच नाही बरं का. आपल्या मनामध्ये देवांच्या अनेक प्रतिमा उभ्या असतील, त्याच आकारात तो येईल, आपल्याला भेट देईल असं नाही. म्हणूनच आत्मभानाचे अनेक क्षण माणसाच्या आयुष्यात येतात आणि निघून जातात, कारण तो समोर आलेल्या परमात्म्याला जे आहे ते ओळखूच शकत नाही. आणि म्हणून माऊलींनी म्हटलं, जेथोनी चराचर हरिसी हरिसी भजे. आणि नंतर माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मोनी पुण्य होय. ज्ञानेश्वर माऊलींच्या ध्यानात आणि मनात तो रामकृष्ण जो आहे तो आहे. ही मोठी, फार मोठी अवस्था आहे की ज्याच्या आसपासही सामान्य माणूस फिरकू शकत नाही. पण ही अवस्था आपल्याला प्राप्त होण्यासाठी हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी असं माऊलींनी जे आहे ते आपल्याला सांगूनच ठेवलंय. जागेपणी नाम असलं तरी झोपेत, गाढ झोपेत आणि आपल्या अंतर्मनात ते गेलं पाहिजे असं माऊली म्हणतात. आणि म्हणूनच काय झालंय, अनंत जन्मोनी पुण्य होय. नामस्मरणामुळे पुण्य वाढत जातं आणि त्यामुळे याच जन्मी त्यांच्या पुण्यामध्ये प्रचंड अशी वाढ झालेली आहे. चौथा अभंग आहे, भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळेविण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगार आहे निवांत क्षीण सिवाया. सायास करीसी प्रपंच दिन निशी हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. माऊलींनी हा सर्वसामान्यांचे डोळे उघडावे असा हा हरिपाठाचा अभंग आहे बरं. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळेविण शक्ती बोलू नये. प्रल्हाद जो होता तो दैत्यपुत्र होता, तरी तो सदैव नारायणाचं नाम घेत असे. तो आपल्या वडिलांना विचारत असे की एक पांढरी भाकरी तिचं रक्त लाल कसं काय, एक दाणा पिरला त्याचे 500 दाणे कोण करतं, एक मोठी शक्ती आहे. आणि त्याचा भाव होता म्हणूनच विचारला, या खांबामध्ये तुझा देव आहे का रे, तो हो आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय असतं, परमेश्वर हा आपल्या अत्यंत जवळ आहे असं विश्वास आणि श्रद्धा जेव्हा आपल्या मनामध्ये निर्माण होते, ती कशी श्रद्धा असते, तर जसं एखादा काळोख आहे तेव्हा आपल्याला काहीच दिसत नाही, पण आपल्याला हे भान असतं ना की मी आहे, तसंच श्रद्धा असली पाहिजे. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की बळे विण शक्ती बोलू नये. भगवंत आहे तो माझा आहे, हे प्रेम जे आहे ते भावामध्ये असतं. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उघार आहे निवांत क्षीण शिवाया. अरे तुला त्वरित असा भगवंत कसा काय मिळेल बरं, त्यासाठी तुझ्या अंतरंगात क्रांती झाली पाहिजे. आणि क्रांतीचा एक अर्थ असा आहे की जुनं सगळं नाहीसं होणं आणि तिथे नवीन निर्माण. तर जुनं सगळं अनंत जन्माचं जे सगळं निघून जाऊन तिथे फक्त भगवंत, त्याचं नाम आणि त्याचं प्रेम हे उभं राहणं जे आहे तेच. नाही तर माणसाचं सारं लक्ष जे असतं ते पैसा कमवणं याच्यामध्ये असतं, हव्या त्या वस्तू, मुलं बाळं याच्यात त्याचं नाम, त्याचंच नाम तो घेत असतो, त्यातच तो रंगलेला असतो. आणि म्हणून माऊली म्हणतात की योग्य वेळ येते जेव्हा शरीराची धारण क्षमता वाढते, ते हे जे पात्र आहे ते जेव्हा पात्र होतं भगवंताच्या कृपेला तेव्हाच दर्शन होतं.
तुला कसं रे दर्शन होणार? सायास करीसी प्रपंच दिननिशी हरिसी न भजसी कोण्या गुणे. अरे तू दिवस रात्र तुला ध्यास असतो तो प्रपंचाचा असतो की प्रपंच कसा चांगला होईल, प्रपंचात कसं मला सगळं मिळेल. म्हणजे एका माणसाची अशी गोष्ट आहे की एकदा तो बाजारात गेला फळं घ्यायला, पण तिथे त्याला दिसल्या मिरच्या. त्यांनी कधी मिरची पाहिली नव्हती, त्यामुळे त्याला वाटलं हे गोड फळ आहे, म्हणून त्याने ते मिरची घेतल्या, खूप साऱ्या मिरच्या घेतल्या आणि एक तोंडात घातली, मात्र त्याची प्रचंड आग झाली तोंडाची, सगळ्या डोळ्यातून पाणी गळायला लागलं. म्हणून त्याला वाटलं ही असेल तिखट, दुसरं घेऊन पाहिलं तर दुसरी तिखट, तिसरी, सपाटाच लागला त्याने मिरची खायचा. लोक त्याच्या भोवती गोळा झाले, लोक म्हणायला लागले अरे काय करतोस तू, अरे ही मिरची आहे बाबा, ही तिखट आहे, तू खाऊ शकत नाही. तरीही तो खातच होता. तेव्हा त्या लोकांनी विचारलं अरे काय अमूर्खपणा, कशाला खातोय? तेव्हा तो म्हणाला नाही, पण या मी विकत घेतल्या आहेत ना, तेव्हा मला खाऊन संपवल्याच पाहिजे. तसंच आहे प्रपंचाचं. आपण म्हणतो आम्ही हा विकत घेतलेला प्रपंच आहे ना, मग त्याच्यामध्ये आम्हाला राहिलंच पाहिजे असं म्हणतो. म्हणून माऊली म्हणतात अरे काय त्या प्रपंचात राहतोस, हरिस न भजसी कोण्या गुणे असं म्हटलंय. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाच. तू जेव्हा ज्ञानदेव माऊली आपल्याला आश्वस्त करतात की तू जेव्हा हरीचा जप करशील तेव्हा प्रपंचासमोर तू जे धरणं धरलंयस ना, तुटेल धरणे. धरणे कोण धरतो? ते वसुलीला लोक येतात ना, ते धरणे धरतात बरं का, आणि तिथे बसून राहतात. तसं आपण प्रपंचाचं धरणं धरलंय, ते धरणं जे आहे ते तुटून जाईल. म्हणून माऊली म्हणतात हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करील. त्यामुळे तुम्हाला परमेश्वराच्या दर्शनाचा जो आहे तो अधिकार प्राप्त होईल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.